ओ मनी माय, लाव.
कालिका, तुम्हारे सपनों का राजकुमार आ रहा है।
हीरिये सेहरा बांध के मैं तो आया रे, डोली बारात भी साथ में मैं तो लाया रे। हीरिये सेहरा बांध के मैं तो आया रे, डोली बारात भी साथ में मैं तो लाया रे।
बघा, आज मेहंदीचा सोहळा आहे सटाणा नगरीमध्ये ऋषीदादा यांच्या. आणि या मेहंदी सोहळ्यानिमित्त आपण या सगळ्या परिवारातील सदस्यांनी छान कार्यक्रम घेतला आहे होम मिनिस्टरचा. यांना दिला आहे आपण बक्षीस.
छन छन पैंजण, चांदीचा कमरबंद, खनखन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावून केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर, कोणीही होईल दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटा ना नदीच्या काठीशी. हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटा ना नदीच्या काठीशी.
टाचणी टोचली, चटईने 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 टाचणी टोचली.
11. 5 सेकंद बाकी.
चटईने <laughs> तुम्ही कशाला मध्ये बोलले?
सांगायला पाहिजे ना. 12 म्हटलं बाईने, 12. हा, वन, टू, कसं होईल नाही? चटईनासारखंच होईल माय. कसं होईल म्हणे, असं कसं?
चटईने.
थांबा ना.
स्टार्ट.
चटईने टाचणी टोचली, चटईने टाचणी
द्या तिकडं, गेली माय. घ्या. वा. तुम्ही लहान आहे का? बरं, चला इकडे या, पुढे इकडे या. इकडून नंबर इकडं वहिनीकडनं चला. हो, येऊ द्या वहिनी. एक, दोन, एकच बिस्किट 400 ना, एक द्या. हा, स्टार्ट.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
पैठणी घेऊन आला. वहिनी उघड.